आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
महाकाली साखर कारखाना सुरू करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य, विनय कोरे सावकार. कवठेमहांकाळ पंचक्रोशीतील कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश. श्री महाकाली साखर कारखाना पुन्हा कार्यान्वित व्हावा यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, असे आश्वासन जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनय कोरे सावकार यांनी दिले. याच पार्श्वभूमीवर कारखान्याचे चेअरमन अनिताताई विजयराव सगरे यांच्या नेतृत्वाचा विश्वास व्यक्त करत कवठेमहांकाळ पंचक्रोशीतील अनेक कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यात युवा नेते शंतनू सगरे, कारखान्याचे संचालक दीपकराव ओलेकर, जिल्हा परिषद समाज कल्याण माजी सभापती जीवनराव भोसले, तोडणी वाहतूक संस्था चेअरमन नानासो सगरे, तसेच बंडू काशीनाथ कदम, बाळासो ओलेकर, सूर्यकांत पाटील, मोहन खोत, प्रशांत शेजाळ आणि रमेश खोत यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला. प्रवेश सोहळा प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेवांना कुरणे, आनंदा देवमाने, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, शहराध्यक्ष योगेश दरवंदर, अरविंद पाटील, सोनी घोरपडे आदी मान्यवर उपस्थित होते. समितदादा कदम यांनी व्यक्त केले की कारखान्याच्या पुनर्जीवनासाठी सर्वांनी एकत्र येत सकारात्मक प्रयत्न करण्याची गरज आहे. कारखाना सुरू व्हावा ही जनतेची अपेक्षा असून या दिशेने रचनात्मक भूमिका घेतली जाईल. तर विनय कोरे सावकार म्हणाले, श्री महाकाली साखर कारखाना सुरू करण्यासाठी आवश्यक ते सहकार्य आणि समन्वय जनसुराज्य शक्ती पक्षाकडून दिला जाईल. कारखाना व्यवस्थापन, संचालक मंडळ आणि स्थानिक कार्यकर्ते एकदिलाने प्रयत्नशील राहिल्यास उद्योग पुन्हा सुरू होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या प्रवेशामुळे पक्ष संघटनेला कवठेमहांकाळ परिसरात नवी उभारी मिळाल्याचे मत नेत्यांनी व्यक्त केले.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.